आजपर्यंत भारतात जी काही कृषी प्रदर्शनं होत असतात ती सर्वसाधारणपणे शहरात होतात आणि बाकीच्या ठिकाणी फक्त स्टॉल्स असतात. इथं वैशिष्ट्य असं आहे की मी परदेशात असताना त्यावेळी तिथे डेमॉन्स्ट्रेशन फार्म बघितले होते की जेणेकरून पुढच्या वर्षीच्या व्हरायटी किंवा त्याच्या पुढच्या वर्षीच्या व्हरायटी शेतकऱ्यांना याच वर्षी पाहता येतात, त्याची पिकं समजली जातात, त्याच्यावरचे रोग काय असतील ते समजले जातात, त्या कंपनीचे लोक तिथं असतात, त्यांना डायरेक्ट तुम्ही प्रश्न विचारू शकतात. आणि तेच मी इथं आल्यानंतर परत गेल्या जवळजवळ सात वर्षात इथं हे प्रदर्शन लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन स्वरूपात आपण इथं सर्व शेतकऱ्यांसाठी इथं मांडलेलं आहे. आणि ज्या काही व्हरायटी असतील, ज्या प्रॉमिसिंग व्हरायटी असतील किंवा त्याच्यावर येणारे प्रॉब्लेम काय असतील ते डायरेक्ट आपल्याला शेतकऱ्याला समोर दिसणार आहेत. म्हणजे सर्व प्रकारची पिकं, सर्व प्रकारची फुलं, सर्व प्रकारच्या भाज्या ह्या त्यावेळी अगदी रेडी टू मार्केट या स्टेजमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. म्हणजे तुम्हाला जर शेती करायची असेल तर तुम्हाला प्रात्यक्षिकरित्या इथं सर्व पाहायला मिळेल आणि हेच या कृषिकचं वैशिष्ट्य आहे.